नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा ऑनलाईन यायचं असतं त्यावेळेस सर्व प्रकारची तयारी पाहिजे, त्या हिशोबानेच मी लागलेलो होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर आवाज येत असेल त्या ठिकाणी आपण क्लिअर सांगायचं आहे की आवाज येत असेल तर आवाज येतो किंवा नाही, तर त्या ठिकाणी व्हिडिओ फ्लॉप व्हायला नको. चला ठीक आहे, तर मग आता या ठिकाणी आपण सुरुवात करूया. आजचा जो विषय आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना स्वतःला कमी समजू नका. आपण MPSC ची तयारी करत असाल, त्याप्रमाणे तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सरळ सेवा, अनेक विद्यार्थी डिफेन्सची सुद्धा तयारी करतात, जसे पोलीस भरती, SSC GD, railway भरती, आर्मी भरती वगैरे स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असताना विद्यार्थी मित्रांनो, नोकरी लागणं एकदम सोपं आहे. तर नोकरीला लागणं एकदम सोपं आहे, ते कसं सोपं आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मोटिवेशनल स्पीच देऊन फायदा नसतो किंवा मोटिवेशनल स्पीच दिल्यानंतर 2-4 दिवस 8 दिवस विद्यार्थ्याच्या लक्षात राहतं आणि तो विद्यार्थी विसरून जात असतो. आता अशा प्रसंगी जर त्या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या देशाच्या विद्यार्थ्यांना गरज आहे की त्या विद्यार्थ्यांना सराउंडिंग मध्ये ठेवणे, प्रॅक्टिस मध्ये ठेवणे. नुसतं तोंडानं सांगून जमत नाही, तर विद्यार्थ्यांना शिकवावं सुद्धा लागत असतं आणि त्याच्याकडून प्रॅक्टिकली त्यांचा सराव सुद्धा करून घ्यावा लागतो. ह्या दोन्ही गोष्टी जमेच्या बाजू पाहिजेत, नुसतं सांगणं जमत नाही. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला काही येत नाही, स्वतःला बधीर समजू नका, स्वतः मेहनत आहे असं समजू नका. ज्या विद्यार्थ्याला याला काय म्हणतात, झाड म्हणतात, त्याला फॅन म्हणतात, त्याला लाईट म्हणतात, त्याला खुर्ची म्हणतात, निसर्गातल्या सर्व वनस्पती असन, पक्षी असन, त्या पक्षाचे नाव काय आहे हे समजत असेल तर असं विद्यार्थी स्वतःला मेधाडा किंवा निर्बुद्ध असं समजायचं नाही. ही गोष्ट आपल्याला प्रामुख्याने समजली. तर असे जे नवीन विद्यार्थी आहे, जवळपास 85 ते 90% विद्यार्थी हे कॉपी सेंटरचे असतात. जे हुशार विद्यार्थी असतात त्यांच्या 3 पट तयारी नवीन विद्यार्थ्यांना त्या कॉपी सेंटरचे विद्यार्थी असतात.
तर म्हणून नवीन विद्यार्थी असेल, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही, बुद्धिमापन जमत नाही, वाचनाची सवय नाही, तर अशा विद्यार्थ्यांना काय करणं महत्वाचं आहे? एकच तो हुशार विद्यार्थी आहे त्याच्या 3 पट तयारी करणं महत्वाचे. त्या विद्यार्थ्यांना धीर सोडायचा नाही, आपला विश्वास आत्मविश्वास खचून जाऊ द्यायचा नाही. जमत नाही म्हणून त्या ठिकाणी जागा सोडायची असं त्या ठिकाणी करायचं नाही. विद्यार्थ्यांना जमीन पडीत आहे आणि त्या ठिकाणी जमीन कस आणि डायरेक्ट तुम्ही फळाची, मला एक कपाशी लावली आणि डायरेक्ट मला 1-2 मिनिटांमध्ये कपाशीच पाहिजे, कसं काय जमणार? विद्यार्थी मित्रांनो, पडितामध्ये नागाटी करावं लागते, त्याच्यानंतर त्याच्यावर रोट्या करावाच लागतो, उभी आडवी पाळी वखराची आणावंच लागते, पावसाचं वातावरण तयार होऊ द्यावं लागतं, पाऊस पडली की त्या ठिकाणी पेरणी करावंच लागते, तेव्हा बी उगत असतं. बी उगवल्यानंतर त्या झाडाभोवती किती वेळेस आपल्याला घुमावं लागतंय, निंदत असताना किंवा वखर डवरा आणत असताना किंवा औषधी देत असताना त्या झाडाची लहान मुलासारखी निगा करावी लागते, अख्खं म्हणजे त्या ठिकाणी फळ येईपर्यंत. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा करत असताना अशाच पद्धतीची तयारी करावी लागते. जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना अभ्यासाची सवय नाही, त्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नागटी असते, एकदा किंवा दोनदा नागाटीमधून आल्या किंवा गेल्या ना रस्ता घोटत नसतो. त्याच्यासाठी काय करायचं, पुन्हा जावं लागतंय, पुन्हा यावं लागतंय, पुन्हा जावं लागतं, पुन्हा यावं लागतं. अशा पद्धतीनं ये जा केली तर त्या ठिकाणी सगळे चुरा होतात आणि तिकडे चुरा होऊन त्याचा काय तयार होतो, फुफुटा तयार होतो. त्या ठिकाणी तुमचा अभ्यासाचा असा फुफुटा बनला पाहिजे. म्हणून तुम्हाला काय करायचं, 10 वेगवेगळे पुस्तकं खरेदी करण्याच्या ऐवजी एक ब्रँडेड पुस्तक त्या ठिकाणी खरेदी करा. 10 एकराच्या शेतीमध्ये 10 पाळ्या वेगवेगळ्या मारण्यापेक्षा 1 एकर शेतामध्ये 10 पाळ्या मारा, म्हणजे तीच जमीन त्या ठिकाणी भुसभुशीत होईल. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर अशाच पद्धतीने जर समजा एका पुस्तकावर तुम्ही चांगल्या पुस्तकावर 10 रिव्हिजन दिल्या तर त्या ठिकाणी अभ्यास भुसभुशीत होईल, असं यातून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, धीर सोडायचा नाही. काही प्रसंगी असा प्रसंग येतो की नवीन अभ्यास करत असताना झोप लागते, टेन्शन येतं, एकदा वाचल्यानं लक्षात बसत नाही. तर मग अशा प्रसंगी काय करायचं आहे, टेन्शन घेऊ नका. बिलकुल तुम्ही वाचायची सवय असू द्या, वाचनाची सवय असू द्या, पुन्हा पुन्हा वाचा. अभ्यास म्हणजेच काय, पुन्हा पुन्हा वाचन करणे, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीचा सराव करणे, यालाच अभ्यास असं म्हणतात. ही अभ्यासाची व्याख्या आहे. आपल्याला पुढे जायचं असेल तर अभ्यास करावा लागत. एकदा वाचल्यानं लक्षात बसत नाही, दोनदा वाचल्यानं लक्षात बसत नाही, म्हणून त्या ठिकाणी हटायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, एडिसन हा शास्त्रज्ञ आपण ऐकलेला असेल, त्याचं नाव ऐकलेलं असेल.
एडिसनना 1500 पेक्षा अधिक शोध लावले. जो आपण उजेडामध्ये असतो दिव्याचा शोध कोणी लावला? एडिसनना लावला. एडिसनना म्हणलेले आहे की मानवाच्या यशामागे 1% बुद्धी असते आणि 99% प्रयत्न असतात. मानवाच्या यशामागे 1% बुद्धी असते आणि 99% प्रयत्न असतात. हे सक्सेस करण्यासाठी हजारो प्रयोग करावे लागले. त्याच्या ठिकाणी कधी कधी 999 प्रयोग सुद्धा फेल ठरले. आलं लक्षात? म्हणून एकदा वाचन होत नाही, तुम्ही एकदा नाही, दोनदा नाही, 10 वेळेस, 20 वेळेस, 30 वेळेस, 40 वेळेस, 50 वेळेस, शेकडो वेळेस त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा वाचन करा, तुमच्या हमखास 100% लक्षात बसणार नाही. जर वाचन करत असताना किंवा प्रॅक्टिस करत असताना लक्षात बोर वाटत असेल, म्हणून आपण काय करतो, आनंदाचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करतो. लक्षात राहत नाही, मग आपण आनंदाचा आस्वाद घेतो. तसं नाही करायचं. बोर झाला असेल, टेन्शन आला असेल, टिप्स मार, जोर मार, बैठका मार. जमत नसेल, मोकळ्या शेतामध्ये बसलेला असेल किंवा जंगलामध्ये अभ्यास करायला बसलेला असेल तर जा आणि 3-4 किलोमीटर पळणे आणि पुन्हा त्या ठिकाणी अभ्यास कर. टेन्शन घ्यायचं नाही. कसे होईल, काय होईल या विचाराशिवाय सतत अभ्यास करत राहणे यामध्येच यश दडलेलं आहे. म्हणून धीर सोडायचा नाही. मग काही जण सांगत असन झोपायचं किती, झोपायच्या भानगडीत जास्त पडू नका. बस झाली 3.5 ते 4 घंटे, त्याच्यापेक्षा जास्त झोपायचं नाही. तर आपले शरीराची प्रकृती चांगली राखण्यासाठी 7 ते 8 घंटे झोप घ्या असं बरेच जण सांगतात. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आर्मी जवानांचं उदाहरण पहा, ते किती तास झोप घेतात. त्यांच्यामध्ये त्यांचं शरीर पहा, त्या चेहऱ्यावर किती ग्लो असतो तो पहा. जास्त झोप न घेता सुद्धा त्यांच्यामध्ये ताकद असते, त्यांच्या चेहऱ्यावर टवटवी असते. का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला असताना 21 ते 21 तास अभ्यास करायचे. 8 वर्षाचा अभ्यास त्यांनी 2 वर्ष 2 महिन्यामध्ये कंप्लीट केला. बघा स्टॅमिना, केव्हा झोपत असेल, केव्हा तयारी करत असेल आणि अभ्यासाला कसं बसत असेल. तर मग आम्ही तितका तर नाही, पण कमीत कमी 14-18 घंटे तर आम्ही अभ्यास करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास, म्हातारे झाले तरी अभ्यास करायचे. मग आम्ही स्वतःच्यासाठी 14 तास, 16 तास, 18 तास अभ्यास करू शकत नाही? काहीच होत नाही. मनामध्ये आमच्या भ्रम निर्माण केले, झोप किती घ्यायची, काय घ्यायची, काय नाही. रात्र आणि दिवस एक करा. काही विद्यार्थी असं म्हणत असतील, की दिवसा गोंगाट असतो म्हणून आपण झोपून राहू आणि रात्रीला अभ्यास करू. मग रात्री मुलं कधी अभ्यास करू देत नसेल तर मग काय करू, त्यांना झोपल्यानंतर म्हणजे ते त्याच्यानंतर दिवसा अभ्यास करू. काही दिवस आणि रात्र, दिवस आणि रात्र अशा याच्यामध्ये वेळ घालू नका. रात्र आणि दिवस एक करा आणि रात्र आणि दिवस झटून अभ्यास करा. सुरुवातीचा वाचण्याचा वेग तुमचा कमी असेल, लक्षात बसत नसेल आणि अशा वेळेस न्यूनगंडमध्ये त्या ठिकाणी मानायचा नाही. तुमची एक दिवस प्रॅक्टिस होणार, सरावाची प्रॅक्टिस होणार, सरावांना प्रॅक्टिस होणार. म्हणजे सराव म्हणजे प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस म्हणजे सराव. तुमचे सराव करा, जबरदस्त तुमच्या लक्षात बसेल. काही प्रसंगी अशी गोष्ट विद्यार्थ्याच्या मनामध्ये येत असेल की आमच्या समोर टार्गेट पाहिजे, नुसतं तोंडानं कोणी येतंय बोलतंय, पण आम्ही त्या आहे त्या ठिकाणी आहे, एकदम करेक्ट आहे, त्यामध्ये काही चुकीचं नाही. मित्रांनो, हीच बाजू, हाच कच्चा दुवा मी शोधून काढलाय. मी स्वतः विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमापन marathi हा विषय शिकवतो आणि जनरल नॉलेज हा विषय पेपरच्या माध्यमातून करून घेत असतो. जवळपास 10वी 12वी झालेले विद्यार्थी असतात. वाचनांना जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी हा विषय लक्षात बसतो आणि त्यांना क्लासची गणित बुद्धिमापन आणि marathi व्याकरण या विषयाची आवश्यकता असते क्लासची. ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे क्लास असेल, कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त शिकवत असेल, पुन्हा पुन्हा रिव्हिजन देत असेल, तर अशा ठिकाणी क्लास लावा. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला टार्गेट देत असेल, सिलेबस देऊन तुमचा अभ्यास करून घेत असेल आणि 10 दिवसामध्ये तुमचे स्वतःच्या सेल्फ स्टडीमध्ये रिव्हिजन येत असेल पेपरच्या माध्यमातून, तर अशा ठिकाणी क्लास लावणं खूप हितकारक असतं. मग तुम्ही कुठेही लावा. मला माहिती आहे शिक्षक त्या ठिकाणी शिकून जमत नाही. विद्यार्थी हे कॉपी सेंटरचे असतात, वयानं सांड असतात, पण त्याचे त्या कॉपी सेंटरमुळे अभ्यास न केल्यामुळे त्यांचा विचार करण्याची पातळी ही 5 वर्षाच्या मुला एवढी असते. म्हणून हा दृष्टिकोन, हा विचार शिक्षकांना लक्षात घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे आणि त्याच्याकडून तयारी करून घेतली पाहिजे. मी स्वतः ऑफलाईन क्लासमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये इथून माग हेच करत होतो की विद्यार्थ्यांना 2.5 ते 2.75 महिन्यामध्ये गणित बुद्धिमापन ह्या विषयाला रिव्हिजन आली पाहिजे आणि पेपरच्या माध्यमातून सेल्फ स्टडीमध्ये विद्यार्थ्यांची 3 पेपरमध्ये रिव्हिजन आली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना सिलेबस द्यायचा. जसे हप्त्यातून 2 पेपर त्याच्यासाठी ठेवत असतो, नुसतं बोलून जमत नाही, त्याच्यासाठी मलाही सुद्धा तयारी करावी लागते, मलाही सुद्धा प्रॅक्टिकल मध्ये पडावं लागतं. विद्यार्थ्यांना काय करायचं, सिलेबस द्यायचा, टार्गेट द्यायचा, इतकाच अभ्यास कर आणि पेपर दे. बुधवारचा पेपर चालू असताना शनिवारच्या पेपरचा टार्गेट द्यायचं, शनिवारचा पेपर चालू असताना बुधवारच्या पेपरचा टार्गेट द्यायचं.
आणि बिलकुल ते टार्गेट दिलेलं आहे, विद्यार्थ्यांनी सिलेबस दिलेला आहे, बिलकुल ध्यानात राहो अगर ना राहो, त्यांनी प्रॅक्टिस करायची, वाचन करायचं आणि पेपर द्यायचा. सुरुवातीला पेपरमध्ये मार्क कमी पडन, सुरुवातीला टार्गेट पूर्ण होणार नाही, पण आपण धीर सोडायचा नाही. एक दिवस रनिंग करत असताना स्टार्टिंगला पहिल्या दिवशी आपण पळत असतो, दुसऱ्या दिवसापासून आपली रनिंग स्लो होत असते आणि पळत असताना काही दिवस हळूहळू पळत असतो. जसा आपल्या पायामध्ये स्टॅमिना वाढन त्याच पद्धतीनं स्टॅमिना वाढन तसे तसे पाऊल तुमचे सरळ रेषामध्ये वेगानं पडायला सुरुवात होईल. तर अशाच पद्धतीनं सुरुवातीला तुम्ही हे सोडायचा नाही, टार्गेट पूर्ण करायचा प्रयत्न करायचा. ध्यानात राहो अगर ना राहो, तुमचा अभ्यासाचा स्टॅमिना वाढला पाहिजे, तुमच्या अभ्यासामध्ये टेक्निक वाढला पाहिजे, तुमचा अभ्यासात टायमिंग सेटिंग वाढला पाहिजे. याच्यासाठी या तीन गोष्टीची काळजी घ्यायची. म्हणून आपण धीर सोडायचा नाही, अभ्यासापासून परावृत्त व्हायचं नाही. ध्यानात राहो अगर ना राहो, पेपरमध्ये कमी मार्क पडले तर चालतील, पण एक दिवस काय होईल, तुमच्यामध्ये स्टॅमिना निर्माण होईल. असा स्टॅमिना निर्माण होईल तुम्हाला 3 पेपरमध्ये स्वतःचे सेल्फ स्टडीमध्ये रिव्हिजन येऊन जो विषय तुम्हाला अवघड वाटतो तो विषय टार्गेट दिलेलं टार्गेट पूर्ण करून एक अवघड विषय तुम्ही वाचून टाकाल, हे तुम्हाला मी सांगतो, 100% गॅरंटी सांगतो. आणि एक दिवस असा येईल की आज तुम्हाला 30, 35, 40, 50 मार्क पडत होते, पण एक दिवस तुम्ही 94, 95, 96, 97 मार्क तुम्ही हमखास त्या ठिकाणी टार्गेट नाही घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी स्वतः या ठिकाणी आपल्या समोर गणित आणि बुद्धिमापनचे ऑनलाईन क्लास घेऊन येत आहे आणि हे 3 महिने तुमचे संपून जात आहेत, तुम्हाला 4 महिन्याचा कालावधी देत आहे त्या ठिकाणी की तुम्हाला नोट सुद्धा लिहून घेता आल्या पाहिजे आणि प्रॅक्टिस सुद्धा करता आली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला नुसतं शिकून जमणार नाही, तुमची 10 दिवसात प्रत्येक विषयाला रिव्हिजन आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला हप्त्यातून 2 पेपर या ठिकाणी फ्री सुद्धा देत आहे. त्यामुळे आपण काय करायचं, आपल्याला आज पेपर चालू असताना तुम्हाला टार्गेट दिलं जाईल, बरोबर. बुधवारी पेपर चालू आहे समजा, तर तुम्हाला रविवारच्या पेपरचा किंवा शनिवारच्या पेपरचा टार्गेट दिलं जाईल. शनिवार पेपर चालू असताना बुधवारच्या पेपरचा टार्गेट दिलं जाईल. सिलेबस घ्यायचा, तुम्ही बरोबर लिहून घ्यायचा आणि त्याच्यावर काय करायचं, जे जे चॅप्टर दिलेले आहे, जे जे विषय दिले त्याचा अभ्यास करायचा आणि पेपर द्यायचा. तुम्हाला 2 पेपर फ्री देतो आणि 4 पेपरमध्ये एक ऑल ओव्हर सस्पेन्स पेपर होईल. म्हणून मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगेल त्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची, कारण तोंडानं सांगून जमत नाही. त्या ठिकाणी प्रत्यक्षात काय करावं लागतं, समजून सांगायचं, टार्गेट द्यायचं आणि प्रॅक्टिस करून घ्यायची. तर टोटल महाराष्ट्रामध्ये जे खेड्यापाड्यातले विद्यार्थी असन की त्यांना सिटीच्या ठिकाणी जावं लागतं, तालुका प्लेसवर जावं लागतं, जिल्ह्यात जावं लागतं, आयुक्तालयाच्या ठिकाणी जावं लागतं, तिथं क्लास धुंडावं लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी मी सुद्धा गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा शोधून काढलाय आणि तो कोर्स मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे आणि PDF सुद्धा टाकत आहे. सांगितल्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करायची आणि गणिताच्या बेड्या तुम्ही तोडून काढायच्या आहे. जसं सांगेन त्या पद्धतीने गणिताच्या बेड्या तोडायच्या आणि त्या गणिताच्या बेड्या तोडताना ड्रिल फाउंडेशन कोर्स या ठिकाणी उपलब्ध झालाय, त्यामुळे आनंदाची गोष्ट आहे. आणि तुमचा गणित सुद्धा शॉर्टकट ट्रिक्सनं तुम्ही पैकीच्या पैकी गणितामध्ये मार्क घ्याल. मी जसं सांगेन तसं करा. तर जे खेड्यामध्ये भाग असतील, जे आदिवासी भागामध्ये असतील, शहरी भागामध्ये असतील आणि ते लांब येऊन त्या ठिकाणी क्लास करू शकत नाही, ऐपत नाही, एक गुंठा सुद्धा नसू द्या, जर एक गुंठा जमीन नसू द्या, राहण्याला घर नसू द्या, त्याच्यामुळे तुम्ही काय तो मनामधला न्यूनगंड काढून टाकायचा आहे आणि तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्यायचं आहे. ज्याच्याकडे जमीन नाही, ज्याच्याकडे राहायला व्यवस्थित जागा नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी महापुरुषांनी, विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली. शासन आणि प्रशासन असे दोन भाग पाडले. शासनामध्ये प्रत्येक जण आमदार खासदार बनू शकत नाही, सरपंच बनू शकत नाही, तिथं कमी जागा असतात. ज्याच्यामध्ये डोकॅलिटी आहे, ज्याला जागावर शासन करायचं आहे, शासनामध्ये जा, तिथल्या जागा बळकवा आणि विद्यार्थ्यासाठी नोकऱ्या काढा, सगळ्या प्रकारच्या समाजासाठी फॅसिलिटी द्या. त्याच्यानंतर हे झाला शासनाचा पहिला प्रकार. दोन नंबर प्रशासन असं आहे की ज्याच्याकडे जमीन नाही अशासाठी प्रशासन ही एक जमीन उपलब्ध करून दिली. मग त्याच्यामध्ये पोलीस असो, आर्मी असो, स्टाफचा असो, रेल्वे असो, शिक्षक असो, तलाठी, ग्रामसेवक, MPSCच्या मार्फत, UPSCच्या मार्फत अधिकारी बनत असो, म्हणजे सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये ही एक प्रकारची जमीन आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेतलं आहे, जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करण, त्याच्यापासून थोडेही सुद्धा हलणार नाही आणि रात्रंदिवस एक करून त्या ठिकाणी अभ्यास करत तोच विद्यार्थी हमखास या ठिकाणी नोकरी लागन. त्याचीच हे खऱ्या प्रकारची जमीन आहे. तुम्हाला जमीन मिळवायची असेल तर नोकरी ही एक जमीन मिळवा आणि त्याच्यासाठी रात्रंदिवस त्या ठिकाणी तुम्ही झटून अभ्यास करा. हे तुम्हाला जमतंय, मी तुमच्यापर्यंत पोहोचणार. ज्या विद्यार्थ्यांना काही जमत नाही, जो खेड्यामध्ये असो कुठे असो, विद्यार्थी मित्रांनो फिजिकलच्या बाबतीत सुद्धा टेन्शन घेऊ नका. लवकरच मी तुम्हाला त्या ठिकाणी रनिंग झाल्यानंतर, इव्हेंटची प्रॅक्टिस झाल्यानंतर रिलॅक्स कसं वाटलं पाहिजे. 4 घंटे अभ्यास शिल्लक कसा करावा वाटलं पाहिजे, तुमची हाईट वाढली पाहिजे, बॅकअप वाढले पाहिजे, छाती वाढली पाहिजे, तुमची बौद्धिक क्षमता वाढली पाहिजे. याच्यासाठी मी तुम्हाला वेळोवेळी गायडन्स करणार आहे. नेमकं त्या ठिकाणी शिकवणार सुद्धा आहे, टार्गेट सुद्धा देणार आहे आणि तुमचा अभ्यास सुद्धा करून घेत आहे. म्हणून त्याच्यामुळे कोण तुम्ही खचून जायचं नाही आणि तुमचा खचलेला पणा निघण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी ऑनलाईन येऊन आपल्या घरीच, आपल्या शेतात, आपल्या जंगलामध्ये जिथं आहे तिथं चांगल्या पद्धतीने तुम्हाला आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये शिकवणार आहे आणि आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये समजणार आहे. तुमची सुद्धा प्रॅक्टिस होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही नोकरीला लागणार आहे. याच्यासाठी माझा प्रयत्न हा सदैव तुमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे कोणी खचून जाऊ नका, हपकून जाऊ नका. आज पहिलाच व्हिडिओ असल्यामुळं त्या ठिकाणी डिजिटल बोर्डवरचा पहिला व्हिडिओ असल्यामुळे त्याच्यामुळे काही काही जणांच्या गोष्ट लक्षात येणार नाही. पण एक दिवस मला माहिती आहे की खेड्यापाड्यातला विद्यार्थी हा मला अटॅच होणार आहे, कारण त्याचा ड्रिल फाउंडेशनच्या मार्फत बेड्या सुद्धा तोडायची आहे. गणितामध्ये बुद्धिमापन मध्ये पैकीच्या पैकी सुद्धा मार्क घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे marathi व्याकरण जीके मध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क पडतात. चालू घडामोडीचा एखादा अर्थ गेला तर गेला, नाही तर 94 आणि 97 मार्क कसे घ्यायचे याच्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असेल तर मी सांगतो त्या पद्धतीने प्रयत्न करा आणि लवकरात लवकर तुम्हाला नोकरी लागायचंय. नोकरी लागण्यासाठी कमीत कमी 6 महिने, जास्तीत जास्त 1 वर्ष भरपूर झालंय. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक काय करायचं, स्वतःला बधीर समजू नका आणि इतरांना हुशार समजू नका. एवढंच लक्षात ठेवायचं की हुशार मुलापेक्षा आपल्याला 3 पट प्रॅक्टिस करणं महत्वाची, तेव्हा आपण त्याच्या पुढे जाऊ शकतो. आणि याची प्रॅक्टिस करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की काय असतं की ज्या विद्यार्थ्याची थोडं मूळ शिक्षण असल्यामुळं त्याची थोडी कमांड असते, त्याच्यामुळे थोडा तो पुढे गेलेला असतो. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण खेड्यामध्ये जरी असाल त्याच्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही. आपण एकच काम करायचंय, कोणताही विद्यार्थी असेल त्याची 30 ते 50% तयारी असते. आता लांब उडीचं उदाहरण आपण जर घेतलं, इथं लांब उडीचं उदाहरण घेऊया आपण. आता मागून जर समजा इथून पळत आला, लांब उडी मारत असेल, त्याला जवळपास त्या ठिकाणी 5.25 फूट उडी म्हणजे 16 फूट उडी तर मारावं लागत असते. उदाहरणार्थ 100% उडी जर मारायची असेल तर या ठिकाणी टार्गेट दिलेलं असेल, पण तुमचे स्वतःचं टार्गेट समजा इथं असेल, इथपर्यंत असेल, तर तुमची कमांड इथपर्यंत आहे. जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याची कमांड ही 50% असते, काही विद्यार्थ्याची कमांड ही 75% असते आणि काही जर क्वचित बोटा मोजणारे विद्यार्थी ज्यांनी प्रॅक्टिस केलेली असते त्यांची 100% असते. म्हणून प्रत्येक इव्हेंट वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे मार्क दिलेले असतात. तर ज्या विद्यार्थ्याचे 50% कमांड असते त्याला 100%च्या पुढे पार करायचं असेल तर त्याला काय करावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल. आणि ज्यावेळेस त्याची 100%च्या पुढे समजा उडी जात असेल तर असं त्याला कधीही समजा दररोज थोडं थोडं समजा प्रॅक्टिस चालू ठेवली किंवा 1-2 दिवस आड सुद्धा चालू ठेवली, त्याची उडी 100%च्या कमी येत नाही. आणि तेव्हा त्या दिवशी त्याला त्याची कमांड झालेली असते, म्हणून त्याला जड जात नाही. जड जाईपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, सराव करायचा आहे.
म्हणजे प्रॅक्टिस करायची आहे आणि बिलकुल प्रॅक्टिस करून त्या ठिकाणी पेपर जबरदस्त द्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला ग्राउंडची सुद्धा तयारी करायची आहे. तर याच्यासाठी ग्राउंडची तयारी कशी करायची आहे आणि पेपरची तयारी कशी करायची आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच असतात. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा गाईडलाईन दिले जाईल आणि ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचं विद्यार्थ्याचं माइंड असतं त्या माइंडचा अभ्यास करून त्या ठिकाणी सांगावं लागतं. त्या विद्यार्थ्याचा असं माइंड असतं म्हणजे या विद्यार्थ्यांना असं करायचं, तर अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी समजून सांगावं लागतं. कारण काही विद्यार्थी कमकुवत असतात, काही विद्यार्थी मिडियम असतात, काही विद्यार्थी त्याच्यापेक्षा थोडे हुशार असतात. तर सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं थोडंसं गाईडलाईन द्यावं लागते, म्हणून त्या ठिकाणी द्यावं लागते आणि त्यांना टार्गेट देऊन आपल्याला प्रॅक्टिस करून घ्यावं लागते. ज्यांना जर समजा टार्गेट पाहिजे असेल आणि प्रॅक्टिस पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत कनेक्टेड व्हायचंय आणि त्यांनी गणित आणि बुद्धिमापन हा विषय ऑनलाईन क्लासेस मध्ये समजून घ्यायचा आहे आणि दिलेल्या पेपरचं समजा जो असेल गणित, बुद्धिमापन, marathi व्याकरण आणि जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी, म्हणजे गणिताचे 25 प्रश्न असतील, बुद्धिमापनचे 20 प्रश्न असतील, marathi व्याकरणचे 20 प्रश्न असतील, जनरल नॉलेजचे 25 प्रश्न असतील आणि चालू घडामोडी 10 असतील. तर अशा प्रकारचा पेपर आहे. हे दोन पेपर तुम्हाला हप्त्यामधून दोन हमखास मिळणार आहे. त्यामुळं आपण काय करायचं, Navi Disha academy, Navi Disha academy ही ऍप प्ले स्टोअरवर जायचंय, पूर्ण नाव टाकायचंय नवी दिशा अकॅडमी, पूर्ण नाव टाकायचंय, ऍप डाउनलोड करायची आणि त्याच्यामध्ये दिलेला आपण कोर्स कमीत कमी पैशामध्ये ते उपलब्ध करून दिलाय. तो आपण इच्छा असेल तर घ्यायचा, नाही तर फ्री मटेरियल मध्ये जायचं. हप्त्यातून तुम्हाला एका आठवड्यातून तुम्हाला 2 पेपर मिळणार आहे आणि दिलेल्या प्रमाणे त्या ठिकाणी आपण टार्गेट दिलं जाईल त्याच्यामध्ये, त्याप्रमाणे आपण प्रॅक्टिस करायची आणि पेपर द्यायचा. त्याच्यानंतर पेपर Youtube आपण त्याच्यामध्ये 100 प्रश्नाचे उत्तर चेक करून घ्यायचे Youtube, आणि त्याच्यानंतर 25 प्रश्न हे गणिताचे तुम्हाला विश्लेषण त्याचं विश्लेषण केलं जाईल, म्हणजे Youtube तुम्हाला त्याचं विश्लेषण सांगण्यात येईल आणि बुद्धिमापनचे 20 प्रश्नाचं सुद्धा विश्लेषण सांगण्यात येईल. त्याचे मित्रांनो बिलकुल तुम्ही ताण घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, वेळ वाया घालवायचा नाही आणि बरोबर त्या ठिकाणी अभ्यासाला लागायचंय आणि आपल्या अभ्यासापासून सुद्धा सुद्धा इकडे तिकडे हलायचं नाही. ज्यांना नर्वस वाटत असेल तर त्यांना मी सांगितलेलं एखादं विनोदी पुस्तक त्या ठिकाणी जवळ ठेवा, एखादा चॅप्टर त्याचा वाचा, लगेच पुन्हा अभ्यासाला लागा. नाही तर मग त्या ठिकाणी डिप्स मारायच्या, जोर मारायचे, बैठका मारायच्या किंवा रनिंग यायचं आणि लगेच पुन्हा अभ्यासाला लागायचं. मनामध्ये निगेटिव्ह थिंकिंग घेऊ देऊ नका, पॉझिटिव्ह थिंकिंग द्या. मला येतं, मला जमतं, माझ्याकडून होतच, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण तयारी करायची. आणि समोर सुद्धा त्या ठिकाणी झोपला असेल तर त्या ठिकाणी उठ, अभ्यासाला लाग. जो झोपलेला आहे त्याच्यासाठी उठ, अभ्यासाला लाग. आपल्या डोळ्यासमोर तसं लिहून ठेवा आणि चांगले चांगले विचार चारही बाजूंना सुविचार असे लिहा की ते तुम्हाला तुमच्यामध्ये काय करतील, सकारात्मक दृष्टिकोन ठेवतील आणि तुमच्यामध्ये धगधगती ज्वाला ठेवतील असेच सुविचार त्या ठिकाणी लिहा. बाकीचे फोटो गिटो असेल, रिकाम्या गोष्टी असेल त्या बाजूला त्या ठिकाणी काढून टाकायच्या आणि त्या ठिकाणी चारी बाजूला भीतीवर सुविचार म्हणी अशा पद्धतीने लिहायच्या ज्याच्यामुळे तुम्हाला स्फूर्ती वाटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जास्त होत चाललाय, त्याच्यामुळे आज या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.